नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आज दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी पाहूया कांदा बाजार भाव तसेच लाईव्ह कांदा लिलाव जाणून घेऊन या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा व चॅनलवर नवीन आला असेल चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. आज जर मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यात पाहिले तर कांदा बाजार भावात सुधारणा झालेली आपल्याला पाहायला मिळेल. आज अहमदनगर जिल्ह्यात जवळजवळ चार ते पाच रुपयांनी कांदा बाजार भावात वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळाली. आज जर सरासरी बाजारभाव पाहिले तर अहमदनगर जिल्ह्यात एक नंबर सुपर क्वालिटी माल सरासरी अठराशे ते बावीसशेपर्यंत विकलेला आपल्याला पाहायला मिळाला. तर दोन नंबर माल हा बाराशे ते पंधराशे रुपयेपर्यंत विकलेला आपल्याला पाहायला मिळाला. तर तीन नंबर माल हा नऊशे ते पंधराशे रुपये विकलेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. तर चला तर मित्रांनो, जरा न वेळ घालता पाहूया आजचे अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा बाजार भाव.
रुपये सव्वा सतराशे, साडे सतराशे, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणीसशे, अरे सव्वा एकोणीस, साडे एकोणीस, दोन हजार रुपये, दोन हजार पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, एकवीसशे, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये गार. बरं, एक हजार, बारा, तेरा, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये.
आठशे, नऊशे, एक हजार, अकराशे, साडे अकरा, बाराशे, बाराशे, साडेबाराशे, तेराशे, चौदाशे, सव्वा चौदाशे, सव्वा चौदाशे, सव्वा चौदाशे, बोल बोल, चौदाशे, साडे चौदाशे, साडे चौदाशे, पैसे जाऊ. आठशे, सव्वा सात, साडेसात, पावणे आठ, आठशे, सव्वा आठ, साडेआठ, पावणे नऊ, नऊशे, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे हे बाळू त्याला घ्यायची पलीकडे बघ. आठशे, नऊशे, एक हजार, पंचवीस, पंधरा, अकराशे, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे, सव्वा बाराशे, सव्वा बारा, साडेबाराशे, पंच्याहत्तर, बारा पंच्याहत्तर, हजार बरं का, हजार अकराशे, अकराशे, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे, सव्वा बाराशे, साडेबाराशे, पंच्याहत्तर, तेराशे, सव्वा तेरा, साडे तेराशे, साडे तेराशे, पंच्याहत्तर, चौदाशे, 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 बोलत राहा, चौदाशे, सव्वा चौदाशे, सव्वा चौदाशे, सव्वा चौ साडे चौदाशे, साडे चौदाशे, साडे चौदाशे, साडे चौदाशे, साडे चौदाशे, बोलत का रे विजी, साडे चौदाशे, एक हजार, अकराशे, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे, बाराशे, सव्वा बाराशे, साडेबाराशे, पंच्याहत्तर, तेराशे, सव्वा तेराशे, साडे तेराशे, साडे तेराशे, साडे तेराशे, साडे तेराशे, साडे तेरा, पंच्याहत्तर, तेरा पंच्याहत्तर, एक हजार.
हा एक हजार अकराशे, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे, साडेतेरा, चौदाशे, सव्वा चौदा, साडे चौदा, पंधराशे, सव्वा पंधरा, सोळाशे, सव्वा सोळाशे, साडे सोळाशे,
चौदाशे, आठ पंधरा, सोळा, तिकडे तिकडे सतराशे, सतराशे,
साडे सोळाशे, सतराशे, सव्वा सतराशे, साडे सतराशे, साडे सतराशे, पंच्याहत्तर, सतरा म्हणजे अठराशे, अठराशे, अठराशे,
पंधराशे,
नऊशे, एक हजार, साडे पंधरा,
भाऊसाहेब,
साडे पंधराशे, साडे पंधरा, साडे पंधरा.
ए भाऊसाहेब, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठराशे रुपये, सव्वा अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, एकोणीसशे, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये गार. अरे माले एकोणीसशे, सव्वा एकोणीस, साडे एकोणीस, दोन हजार पंचवीस, पन्नास, एकवीस, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये. कोणी बोल रे? माले माले क्वालिटी निघली. एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये. इकडं चाललं इकडं. एकवीसशे, एकवीसशे रुपये, सव्वा एकवीसशे. माल भारी आहे, माल भारी आहे.
परत घ्या दोन हजार.
ए, हिला पण राहिली, हिला पण, हा, गोरीला.